हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. चला मी पटापट पॉडकास्टला सुरुवात करते. आजचा पॉडकास्ट एकदम वेगळा असणार आहे आणि एकदम युनिक असणार आहे. सेल्फ टाईमच्या नावाखाली तो self time स्वतःपुरता न राहता सेल्फ टाईमचा अर्थ माहिती नसणारे लोक सगळ्या जगाला दाखवून मोकळे झाले, त्याच्या कॉन्टेंट छापून मोकळे झाले आणि कसला घंटाचा self time राहिला तो, सगळ्यांचा सार्वजनिक टाईम झाला, सगळ्यांचा विरंगुळा झाला, तुला त्याचे पैसे मिळाले तुझ्या सेल्फ टाईमचे, self time public केल्याबद्दलचे. आणि त्याच्यावरती आता मी पण थोडे कमवून घेते, म्हणून मी आज आलेली आहे कोणाच्या तरी सेल्फ टाईमवरती चर्चा करण्यासाठी. तर मंडळी, काही जणांचं असं ना मेंटॅलिटी असते की मी पण मरते, तुम्ही पण मरा. आणि मी म्हणजे असं एकदाच विष घेऊन मरण्यापेक्षा मला असं वाटतं की एक व्हायरसच घुसवून घेते, काहीतरी टाकून घेते, मग तो मला रोज थोडं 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 करून पोखरून पोखरून मारेल. मला एकसाथ नाही मारायचं, एकदम नाही मारायचं, एकसाथ नाही म्हणजे एकदम नाही मारायचं, झटकीपट नाही, मला हळूहळू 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 मारायचं आहे. आणि तसंच मला माझ्या शरीराच्या बाबतीत पण करायचं आहे. मला एकदम टकली नाही व्हायचं आहे. म्हणजे मला कळतंय मी टकली होते, पण एकदा कधी ना कधीतरी मी टकली होणारच आहे आयुष्यामध्ये. तर मला असं वाटतं की जे माझ्याकडे थोडेफार केस आहेत आता टकल्यावर, तर ते जितके दिवस आहेत तितकं त्यांना मी जितकं होईल तितकं त्यांना एक्सप्लॉईट करते, त्यांचा छळ करते, त्यांची वाट लावून टाकते. म्हणजे ते दिसायला छान दिसतील, मॅनेजेबल होतील तिथपर्यंत ठीक आहे, पण जितके आहेत आता दिसायला दिसू शकतात, चार केस दिसतात टकल्यावर, तोपर्यंत करून घेऊया जे काही त्यांचं करायचं आहे ते. नंतर उरलेच नाहीत तर मग कसं काय करणार ना. तर ते जोपर्यंत त्याचं काहीच होऊ शकत नाही अशा अवस्थेला ते पोचत नाहीत तेव्हा मी काहीतरी दुसरा ऑल्टरनेटिव्ह शोधून काढेन. पण सध्या जे आहेत त्याच्यामध्ये मी वाट लावून घेते मॅक्झिमम. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, एक वर्ष मी काहीही करणार नाही आणि मी एक एक दिवस अक्षरशः मोजत होती. त्याच्यामध्ये मी रोज म्हणजे काय ना काहीतरी फिरवत होती, स्ट्रेटनर फिरवत होती, नाहीतर असं मध्ये मध्ये जाऊन पार्लरमध्ये करून घ्यायची, नाहीतर कोणाला तरी सांगून स्ट्रेटनिंग करून घ्यायची तात्पुरतं टेम्पररी. अशा गोष्टी मी मध्ये मध्ये केल्याच. म्हणजे मी असं कम्प्लिटली त्याला नॅचरली ग्रो व्हायला दिलंच नाही. पण तरी कसं बसं करून मी जी परमनंट ट्रीटमेंट असते ती करण्याचं टाळलं आणि कसं तरी करून मी ते ढकललं आणि अक्षरशः दिवस मोजले मी. आणि फायनली आता एक वर्ष झालेलं आहे. आणि मी आता तुम्हाला जसं सांगितलं होतं ते मुझसे सहा ही नहीं जा रहा था आणि तड़प ही ऐसी है, तो मैं आ गई यहाँ पे अभी अपनी बालों की लगवाने, बालों की करने. आई, मावशी, ताई, आत्या एक करूंगी अभी मैं अपने बालों की. आणि तुम्हाला पण मी दाखवणार आहे. आणि त्याच्यात भरीसभर म्हणून मला माझ्या पार्लरवाल्या आंटीने सांगितलं की आप ये भी करा लीजिए, ये आपको बहुत ज़रूरत है, बहुत फ़ायदा देगा, आप ज़रूर देखिए, अगर आपको फ़र्क नहीं पड़ा तो मैं पूरे पैसे वापस कर दूँगी, जो कि मैंने आपसे लिए ही नहीं है, लेकिन आप अगर आपको सही नहीं लगा तो आप लोगों को सजेस्ट मत कीजिए, पर फुकट है तो मैं क्यों नहीं सजेस्ट करूँगी, इसलिए मैं सजेस्ट कर रही हूँ. आप मुझे देख सकते हैं, मेरा थोबड़े का कलर देखो, मेरे मान का कलर देखो और मान का पीछे का भी कलर देखो. एक तो मेरा एडिटिंग एकदम ख़राब एडिटिंग किया है मैंने, ऐसा इतना उसको मतलब पेल कलर पेल दिया मैंने कि वो एकदम ही कुछ पांढरा पांढरा हो गया और मान ऐसे छिले हुए कोंबड़ी की तरह लग रही है. ऐसा कुछ अलग ही मेरा लुक हो गया है. ये कौन सा फेशियल है? ये फेशियल है कि चमड़े उधेड़ने का <laughs> क्या कर दिया है इसने? ऐसे ऐसे लग रहा है कि ऐसे 2-3 लेयर चमड़ी के उधेड़ दिए. ये चमड़ी के चमड़ी के <laughs> समजलं ना, म्हणजे चमड़ी के चमड़ी के लेयर उधेड़ दिए. याचा फोटो मी लावला आहे इंस्टाग्रामला, तुम्ही बघू शकता मंडळी एकदम. आणि कॉमेंट पण आली आहे मॅडमना की अगं तो किती फरक दिसतोय, म्हणजे हे काय डेड स्किन आहे की काय आहे की काय, मळबीळ आंघोळ बिंघोळ करते की नाही घाणेरडी, शी पाणी येतं की नाही काय, ती कोणती मावसाडचं मावसाडलाच बोलते कोण, तुझी बाजूवाली भाभी, तिच्यासारखं पाण्यासाठी नुसतं म्हणजे पाणी भरून घेतलं, असं करून घेतलं आणि पाणी नाही आलं तर पाण्याची माझे मूडच गेला, असं काय झालं का? एवढा मळ साचला, शी का राप साचल्यासारखी ती मान आणि तो चेहरा आणि काय त्याचं काहीच हे नव्हतं. अगं बाई, अशा ह्याच्यामध्ये तर मग तुला पूर्ण शरीराची उधडायला लागेल तर जाऊन ते कुठेतरी मॅच होईल. हे काय होता, काय प्रकार बाई, काय हा प्रकार? तुम्ही मंडळी एक्झॅक्टली 1 वर्षाआधीचा व्हिडिओ बघा, जेव्हा तिने ती नॅनोप्लास्टिया केली होती आणि त्यावेळेला तिने त्याच्याबद्दल काय ज्ञान झाडलं होतं, आणि आता नॅनोप्लास्टिया बेकार झाली आणि आता नवीन. हिला एका व्यक्तीने कॉमेंट पण केलेली आहे की काही नाही आहे. हे मी पण आधीही सांगितलेलं आहे की हे लोक नवीन नवीन एक काहीतरी छोटासा बदल करतात, काहीतरी एक ॲडिशनल काहीतरी इन्ग्रेडियंट टाकतात किंवा काहीच नाही बदल करत, थोडंसं प्रॉडक्टमध्ये नावामध्ये ब्रँड नेम चेंज होता आणि नाव ट्रीटमेंटचं चेंज करून टाकतात आणि पैसे वाढवतात आणि खपवतात. बाकी सगळ्या ट्रीटमेंट ऑलमोस्ट सेमच आहेत. आता काही लोकं म्हणतील, ज्ञान द्यायला येतील, बोलतील नाही असं नाही आहे तसं आहे आणि असं काय नसतं आणि माहिती करून घ्या आणि बघा आणि तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगळं असतं, वेगळे काय केमिकल्स असतात. अरे पण केमिकल असतातच ना, शेवटी काय आहे, ह्या सगळ्या केमिकल बाउंड ट्रीटमेंट आहेत. असं कुठलीच ट्रीटमेंट नाही ज्याच्यामध्ये केमिकल नाही. आणि ही पण बोलली अहो दुखतात केस, तर त्याच्यामध्ये त्या केसांमध्ये त्यांना जर तुम्हाला पाहिजे असेल त्या केसांमध्ये ते प्रोटीन किंवा काय जे म्हणतात ते जावं, तर त्याच्यासाठी तुम्हाला ते केमिकल जावं, केमिकलच, मी प्रोटीन बिटीन उगाचच काहीतरी नाव नाही देणार, ते केमिकलच घुसावं असं तुम्हाला वाटत असेल तर ते थोडं त्यांना करावंच लागतं. अरे पण कशाला, म्हणजे लिटरली ते असं असतं ना की म्हणजे ते केसांना जीव असता तर ते म्हणाले असते अरे नको नको नको, मुझे नहीं चाहिए, भगवान के लिए मुझे छोड़ दो, मुझे बख्श दो. पण नाही, म्हणजे हा तर केसांचा जिवंत हेच आहे ना, परे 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 परेपच आहे. मग असं थोडी असं नाही करायचं ना, म्हणजे त्यांना नको आहे तरी तुम्ही त्यांच्यामध्ये घुसडणार यार, म्हणजे तुम्ही त्यांच्यामध्ये जबरदस्तीचं असं डुंगूमध्ये इंजेक्शन घालणार, तसं त्या केसांमध्ये ते केमिकल घुसवणार, हे बरोबर नाही ना. ही जाती आहे ना त्या केसांबरोबर. आणि एवढं कळत असूनसुद्धा लोकं करतात करतात आणि दरवेळेला काय ना काहीतरी वेगळं. अगं बाई तुला करायचं आहे तर तू कर ना, लोकांना कशाला कन्व्हिन्स करते, तू बोल मला माझे मारून घ्यायला खूप आवडते, मला मारायचं आहे म्हणून मी करते, मला करायचं आहे, मला असंच दिसायचं आहे, मला हे चांगलं वाटतं म्हणून मी करते, त्याचं काय बेनिफिट आहे, काय चांगलं आहे नाही आहे, त्याचे काय हानी आहे, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, मला अशीच आहे मी, मुझे खुद की ही मारने की अच्छी लगती है, असं तू बोल, डिक्लेअर कर आणि काय करायचं ते वाटेल ते कर, लोकांना ज्ञान पेलू नको. आणि स्पेशली त्याच्यावरती तुझं केमिकल लोचा ग्रॅज्युएटचं ज्ञान तर देऊच नको. आधी तर अर्धं काय बोलते आणि काय म्हणजे हिला स्वतःला पण समजत नाही आपण काय बोलत असतो. पॅथलेट, पॅथलेट शब्द ऐकलाय का तुम्ही? पॅथलेट, पॅथलेट फ्री, ही एक एक त्याच्यातलं एक एक लेटर बोलून सायकोलॉजी असं बोलेल ही बाई, अशी आहे ही एक नंबरची ना. आता काय बोलू, असं ना शब्द तोंडावर असे जिभेवर असे टोकाला आलेत मंडळी, पण नाही बोलत, गिळते मी, संस्कार आहेत ना आपल्यावर, नाही बोलू शकत. तर हिने खूप सर्च केला असं हिच्या म्हणण्याप्रमाणे, उगाचच आपलं बकलोडगिरी दाखवते की मी खूप ज्ञानी आहे आणि मी पण आता अभ्यास बिभ्यास करते. आणि मी खूप सर्च केला आणि मी त्यातल्या त्यात मी असा विचार करते की ही थोडी म्हणजे हळू स्लो स्लो पॉयझन ट्रीटमेंट आहे, फास्ट पॉयझन घेण्यापेक्षा स्लोकडे जास्त, पॉयझन तर आहेच, पण तुम्हाला स्लो घ्यायचं आहे की एकदम फास्ट घ्यायचं आहे ते डिपेंड करतं. मी ॲक्च्युली म्हणजे मी म्हणजे तिने ॲक्च्युली फास्ट आणि स्लो सगळे पॉयझन घेऊन झालेले आहेत. आता सगळे 12 वाजलेले आहेत ऑलमोस्ट, आता बस थोडंसंच बाकी आहे. तर आता ते पण कशाला ठेवायचं ना, एकदम पार आपण त्याचा चोथा करूनच टाकूया. म्हणून मी त्यातल्या त्यात चोथा किती हळूहळू हळूहळू होईल तर ती मी चूज केलं आहे. म्हणजे 6 महिन्यातच चोथा होण्याच्या ऐवजी थोडं वर्षभराने होईल, अशी ट्रीटमेंट मी शोधून काढलेली आहे. तर आता मी असं दुसऱ्याच्या ह्याच्याने मी मी करून म्हणते, तर मी म्हणजे ती. ओ वाकडे दातवाली कुठे निघाली, घालून साडी गुलाबी लाली, पागल करते तुझी उंदीरवाणी चाल, गुलाबी साडी आणि मावसडवाली चाल, दिसते मी उंदरीण चचू फोटो माझा काढ. तीच तीच तीच, that is that. बापरे, सगळं काय काय पाठ करून बसलेली, एक एक केमिकलचं नाव ते उच्चारता येत नव्हतं ते गोष्ट वेगळी आहे, पण असं रटवून बसलेली असं ज्ञान द्यायला, ज्ञान पेलू आंटी. आणि हिचं सगळं सगळं 30 नंतरच, बापरे 30 नंतरच ही मला वाटतं 60 पार केलेली बाई पण हिच्या एवढी थकेली नसेल, असं इतकं बोलत नसेल की माझ्या 60 नंतर आता माझी 60 झाली, इतकं बोलत नसेल जितकं ही 30 नंतर 30 नंतर हे होतं ते होतं असं होतं तसं होतं, आणि 30 नंतर आपलं हे कमी होतं ते कमी होतं, पण माज वाढत जातो. हिचा तर चाललाच आहे, सगळं कमी होतंय, काय नाही राहिलं, हाडाची काडा आणि चाबूचं तुणतुणं झालं तरी माज काय कमी होतं नाही हिचा. अगं बाई, आणि तू कोणाला सांगते स्टेप कट करू नका, लेअर कट करू नका, ते जितकं ठासून बोलते तितकंच हेही ठासून बोल ना की मी जे करते ते काहीच करू नका आणि ही ट्रीटमेंट तर बिलकुलच करू नका. अगं त्या ट्रीटमेंटच्या पुढे तो स्टेप कट हेअर कट तर लाख गुणा चांगला आहे ग. हां, अक्कल शून्य बाई, तू आम्हाला शिकवणार आता या ट्रीटमेंट आणि याचे सगळे डिटेल व्हिडिओ तू बनवणार, तू लोकांना सांगणार की कुठे पण असं काही हे डिस्काउंट असेल किंवा काही ऑफर चालू असेल तिथे जाऊ नका, चांगल्या प्रोफेशनलकडे जा. तू ठरवणार कोण चांगलं कोण वाईट आणि डिस्काउंट देणारे किंवा काही ऑफर ठेवणारे, ते काहीतरी लॉजिक असतं त्याच्यामागे, दुसरं लॉजिक असतं. म्हणजे काय ऑफर ठेवली म्हणजे ते काहीतरी फालतू करणार आणि फालतू प्रॉडक्ट यूज करणार असं काय नसतं. दीडशाणे, हां, खांडूपची खांजूरच्या गटराच्या अलीकडे बसून वळवळ करणारी उंदरीण, तुला काय माहिती? तू आम्हाला मोठी चाळकुई ज्ञान देणार आणि सांगणार कसं काय कोणाकडनं ट्रीटमेंट करून घ्यायची, कशी करायची, काय चांगलं काय वाईट. तुझ्या केसाची हालत खराबच आहे, ते खराब आहेत, सडले आणि अजून आता सडवतेस त्यांना. तर त्याच्यामुळे तू काहीही केलंस ना, तू स्ट्रेट कट कर आणि स्टेप कट कर, नाही तर बॉय कट कर, नाही तर टकला कट कर, ते तसेच दिसणार आहेत. समजली का? काय ज्ञान देते. म्हणजे ही ट्रीटमेंट करणार हे सगळं चांगलं आहे, पण तुम्ही अजिबात ना स्टेप कट, म्हणजे मी खरंच सांगते, जेन्युइनली सांगते, तुम्ही स्टेप कट आणि लेअर कट बिलकुल करू नका. वा रे वा शाणे, आम्ही करणार, आम्ही तेच करणार. हे असले फालतू ट्रीटमेंट करण्यापेक्षा ना आम्ही ते आम्हाला लाख गुणा बेहतर आहे. आमच्या केसांना बाउन्स वाटतं, दिसायला चांगलं दिसतं आणि जसं पण आहे नॅचरल तेच सुंदर, समजलं? हेच आम्ही मानतो आणि हे आम्ही आमच्या अनुभवातनं शिकलो आहे. तुला काय करायचं आहे ना, तुझी जी वाट लावायची आहे ना, जे घालायचं आहे ते घाल गटारात, समजली?
तर पट निकल अडी आणि येडीबाई हट हुर्र, पागल औरत. अरे जिचे केसाची वाटच लागली आहे, जे केसच नाही आहे, जे खराबच आहेत, तर ते काय कुठल्या हेअरकटने खराब होत नाहीत केस. हां, म्हणजे एकदमच काहीतरी खराब हेअरकट गॉन रॉंग असं काहीतरी झालं, वेगळंच झालं तर गोष्ट वेगळी आहे. कधी कधी कट करत, माझं एकदा झालेलं मंडळी, एकदा मी स्टेप कट करायला गेली आणि स्टेप कट काय माहिती तिचे स्टेप जरा जास्तच स्टेप झाले आणि तो वाकडे आणि ते तिरके कापले गेले आणि मग ते मॅनेज करण्याच्या चक्करमध्ये माझी इंदिरा गांधी बनून गेली होती. तर तो एक्सपिरियन्स मी कधी विसरणार नाही. म्हणजे ते गोष्ट कधी असं चुकीची घडली तर होऊ शकतं तुमच्या बाबतीत, बट अदरवाईज नॅचरली जितके चांगले. आणि मला असं वाटतं स्टेप विथ you, त्यांना सांगायचं की तुम्ही जास्त लेंथ कट करू नका, थोडंसंच जेवढं रिक्वायर्ड आहे, थोडं तर होणारच, तेवढं थोडंसं ॲज पर रिक्वायरमेंट तेवढे कट करा आणि मिनिमम जितकं ट्राय होईल तितकं मॅक्झिमम तुम्ही कमीत कमी मिनिमम हेअर कट करा आणि लेयर्स आणि स्टेप छान बाउन्सी दिसतात. यूमध्ये करा, व्हीमध्ये करू नका. व्ही शेपमध्ये केल्याने ते मग तो शेपटा येतो. यूमध्ये केलं स्टेप कट तर छान हेअर ग्रोथ होते, चांगलं होतं. मी ह्याची तुम्हाला गॅरंटी देते, एक Gossipgirl की गॅरंटी आहे. हिचं काय ऐकता, हिचं उंदीर घुशी राणीचं काही सांगत असते आपली येड्यासारखी, हिला काय माहिती, ही फुकट तिथे पौष्टिक हिचं आणि लोकांना ज्ञान देते. आज ते बघितलं, हिला कॉमेंट आली आहे, काय ते किती ते म्हणजे चमडी उधळली आहे हिची, तर किती काय केलं आहे ते, फेशियल आहे, असं फेशियल आहे किंवा हिने सांगितलं ना स्टार्टिंगला, परत रिपीट नाही करत, तेच काय लफडा करून ठेवलं आहे काय माहिती. म्हणजे ही किती लेवलला आपल्याला चू बनवते ह्या आपल्याला, म्हणजे हिच्या भक्तांना <laughs> अगेन किती लेवलला ही खोटं बोलत असेल, किती लेवलला ही फिल्टर लाईट्स आणि ह्या सगळ्या, आणि त्या भैरवला पण सोडत नाही, बापरे, त्याला घेऊन गेली आणि त्याला कॅमेरा पकडायला लावला असेल. तर त्या मुलावर आणि काय काय ह्या वयातच काय काय त्याच्या मनात काय आघात होत आहेत आणि काय शिकवते हे हिचं हिला माहिती की तो एवढ्या वयातच त्याला प्रौढ करून टाकलाय. प्रौढ तर कधीचच, आता तो प्रौढच झाला असेल मला वाटतं, हिच्या इमॅजिनेशनमध्ये तो प्रौढ झाला असेल, कारण जेव्हा तो टीनेजर नव्हता, म्हणजे अजूनही नाही आहे, तर आता तरी थोडा जवळ आला असेल टीनेजच्या, पण जेव्हा तो 10 वर्षाचा होता तेव्हापासूनच ही त्याला टीनेजर घोषित केलं होतं. आणि म्हणजे आता तो आता ज्या वयात आहे, म्हणजे 2 वर्ष 1 वर्ष 2 वर्षाआधी हिने टीनेजर घोषित केलेलं, मग आता तो टीनेज संपून मला वाटतं तो 18+ हिच्या डोक्यामध्ये झालेला आहे आणि त्याच प्रकारचं ही त्याला एक्सपोजर देते, ओव्हरऑलच तसंच समजून त्याला वागवते.
आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, हे सगळं आता कशासाठी चाललं आहे? कारण आता जायचं आहे ना पोवाडला चमकोगिरी करायला. ये गलिया ये चौबारा, यहाँ आना ना दोबारा, फिर भी मैं आऊंगी आऊंगी आऊंगी, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार करून परत परत जात असते. आता सांगितलं आहे ना आत्ते भावाचं लग्न आहे, तिथे जायचं आहे, मग तिथे मुरडायला नको का चमकेश, मुंबईची ताई नको का यायला? एकदम मी पण काय कमी नाही आहे दाखवायला जाणार. आणि ती जाते का बघू. आणि हां, अजून एक गोष्ट तिने केलं ना, मग खाजी आळशीने, मग खाजी आळशी चांगली दिसेल आणि मग मी अशी वाकडे केसवाली, वाकडा दात तर आहेच आणि वाकडे केस पण, मग वाकडा दाताचं तर आता राहू दे, त्याचं काय नाही करू शकत, वाकड्या केसांना तरी फिक्स करते म्हणून गेली लगेचच मटकत मटकत मटको, you are माय चमक चल्लो. ती बाई तिला सांगते की स्ट्रेट ठेव तुझे पाय, स्ट्रेट कर, क्रॉस लेग क्रॉस लेग. तर हिला काय समजतच नाही, हिला कसलं काय समजते, ही रट्टा मास्टर आहे ना. अरे रट्टे तर असले मारते, म्हणजे असे नाही फटके नाही हो, रट्टा म्हणजे एकदम पाठांतर, एकदम अशी आहे ना इकडचं तिकडे कॉपी पेस्ट, स्वतःची तर काय बुद्धीच नाही, त्याच्यामुळे हिला अचानक कोणतरी काहीतरी बोललं की हिला काही समजतच नाही. आणि उत्तरं द्यायला पण लोकांना ना कॉपी पेस्ट उत्तरं देते. आता त्याचं तुम्हाला मी एक्झाम्पल दाखवते. असं उत्तर द्यायचं, असं उत्तर द्यायचं की समोरच्याला ना, समोरचा कन्फ्यूज झाला पाहिजे की आताच्या याला पाद मारली तर दुसरंच बाहेर यायचं, असं म्हणजे लूज मोशन लागली पाहिजे समोरच्याला, असली उत्तरं देते. कन्फ्यूज, प्रेशरच प्रेशर आलं पाहिजे, प्रेशर बिल्टअप होतं त्याच्या आतड्यांवर. थांबा तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. बघा, सांभाळा हा, थोडं आरामात वाचा, नाहीतर प्रेशर बिल्टअप होतं. बघा. आणि माझीच लाल, माझीच लाल म्हणून म्हणून ती किती लाल करायची रे बाबा, किती. आता तिकडची पण उधळायची का? हां, देऊ का रट्टे मस्त, मग खरोखरच लाल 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 होणार मग. उई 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 उई. येडी बाई काय बडबडत असते. माझे केस आहे ना खरंच असे म्हणजे रिअलमध्ये ब्राऊन आहेत आणि म्हणजे केसांचा कलर, माझ्या केसांचा कलर ब्राऊन आहे आणि माझे डोळे पण ब्राऊन आहेत. अगं बाई, नशीब इथे चिट्टाईचीच आहेस ना, म्हणजे चिट्टाईची आहे पण चिट्टाईला बरोबर आहे ना, म्हणजे नाव जे लावायची साधी लग्नाच्या आधी ते तेच तेच नाव होतं ना. आता थोडे दिवसात बोलशील की मी कुठून तरी बाबा US वगैरे आलेला तिकडे जत्रेला, दसऱ्याच्या पालखीला, त्याच्याकडून माझी उत्पत्ती झाली म्हणून मी थोडेसे माझ्यामध्ये ब्लॉन्ड जीन्स आहेत. तुझा काही भरोसा नाही, तू काहीही बोलू शकते. म्हणजे ब्राऊन हेअर आणि ब्राऊन डोळे आहेत आणि मग मी ब्लॅक कलर मारते, कशाला? एखाद्या बाईला जर ब्राऊन हेअर आहेत तर ती कशाला ब्लॅक कलर मारेल? कसली चूल आहे ही. तू तर एकदम युनिक आहे ना, तू तर एकदम अलग आहे ना, हटके आहे ना, एक नंबरची. हां, किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. मग ब्राऊन कलर असलेली व्यक्ती कशाला हेअर कलर ब्लॅक मारून घेईल? काय पण सांगते. म्हणजे ब्राऊनच आहेत, पण मी ना एकदम नॅचरल ब्लॅक कलर करते त्यांना. आणि आता ना असं झालं ना, तर मी आता परत असं हेअर कलर केलं, त्याच्यानंतर ही ट्रीटमेंट केली ना, तर हा मला केसाला कलर आला. हा माझा नॅचरल कलर आहे. हा असा लोक करून घेतात, पण मला असे नॅचरली असे हेअर आहेत. ओह माय गॉड, येडी बाई, हट हट, हुर्र, पागल औरत, चल. एक टिंगलिंग सेन्सेशन होतं, टिंगलिंग टिंगलिंग लिंग लिंग टिंगलिंग लिंग लिंग टिंगलिंग कलग लिंग लिंग. अगं टिकलिंग असतं ते, टिंगलिंग कसला कसला टिंगलिंग कसलं टिंगलिंग लिंग लिंग, तुझ्या चच्चूच्या नानाची टिंगलिंग लिंग लिंग. बस काय पण बडबडत असते यार, टिंगलिंग सेन्सेशन. आणि काय माझे असे मला असं खूप साडीचं असतं ना, मीच अशी माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या चच्चूची काणी ग आहे ना, तर मग तेव्हा ना मग मला कळतच नाही की मी साडीचं मॉडेल जेव्हा बनते तेव्हा मग माझ्या केसाचं काय करू. आणि मग एवढे रिग्रोथ पण माझी एवढी होते ना, तर ते असे मग असे छोटे छोटे केस, एवढी ग्रोथ असते ना तर केसांना, बेबी हेअर्स, बेबी हेअर्स. अगं बाई, म्हणजे काही असे छोटे ते ना तुझे वीक हेअर आहेत आणि ते तुटलेले हेअर आहेत, ब्रेकेज झालेले हेअर आहेत, जे पण असे काय पण असे उडतात, असे असे अर्धच असे असे असतात आणि वरवर येतात. Not necessary की ते तुमचे बेबी हेअर असतात. काही स्वतःला म्हणजे बाप रे नेक्स्ट लेवलला ही स्वतःला पॅसिफाय करते, स्वतःला जसं काहीतरी समजवते आणि जे स्वतःला पटत नाही ते इतरांना पटवून देण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मीच कसं, माझं कसं, माझं भारीच, माझं काही चुकतच नाही, माझं काही हेच नाही, प्रॉब्लेमच नाही, माझं सगळं छानच, माझे केस छान, माझे नख छान, माझे मान छान, माझी सगळं छान, सगळं छान, घाण पण छान है ना, असं घाण असली तरी पण ती छान, असं मला म्हणायचं आहे मंडळी. अजिबातच काय पण वेगळे अर्थ लावू नका. असं बोलता बोलता असं रायमिंग होऊन जातं असं मनाने. मी चवयत्री आहे ना, तर कधी असं सगळ्या ह्याच्यामध्ये असे हे निघतात, असे वर्ड्स असे असं मी हे जुळतात माझे, यमक यमक जुळतात. ते यमकामध्ये ना कधी कधी मग असं निघून जातं एक थोडासा इकडे तिकडे शब्द, तर असं नाही, पण मनाने मी एकदम संस्कारी आहे मंडळी. आणि मग एंडला एवढं करून, एवढं सगळं सांगून, इतके सगळ्या गोष्टी आणि इतकं सगळं कन्व्हिन्स करण्याचा अतोनात प्रयत्नानंतर, अपयशानंतर, प्रयत्न करून आलेल्या अपयशानंतर शेवटी लास्टला तरी म्हणायचंच की ज्यांना छान दिसायला आवडतं, ज्यांना टापटीप राहायला आवडतं, ज्यांना आपण प्रेझेंटेबल असावं असं वाटतं, तर त्यांच्यासाठी त्यांना हा नक्कीच व्हिडिओ आवडेल. ह्याचं म्हणजे मी खात्री घेते त्यांची. गबस, गप्प बस, तिथेच गप बसायचं, समजली? येडीबाई, पागल औरत, गटाराच्या अलीकडली खांडूपची चाळक्वीन, हट हुर्र, पागल औरत. अरे काय सांगते तू लोकांना, काय सांगते असे काहीतरी चमडी उधेडा आणि केस उधेडा आणि छान दिसायचं. नाही दिसायचं आम्हाला असं छान, आम्ही खूप छान दिसतो, आम्ही नॅचरली सुंदर आहोत. आम्हाला तुझ्यासारखं एवढं पण सगळं काही करून शेवटी उंदीर दिसण्याची हौस नाही आहे, घूस दिसण्याची. आम्ही राजहंस आहे, आम्ही राजहंसासारखेच राहणं प्रेफर करतो, समजलं? तू बस घुसीची उंदराची राणी बनून, दुसऱ्यांना नको शिकवू तुझं काहीतरी असं दिसलं पाहिजे तसं. तिसं इतकं काही करून, इतकं काही अक्षरशः अशी पिसं काढून पण ते दिसायची तीच दिसतेस, परत येते स्वतः पण असं दाखवताना पटकन खड्डे दिसले तर लगेच अशी अशी त्याच्यावर असं दिसतात का, थोडी कॉन्शियस झाली होती. त्याच्यामुळे काय नाही, तुझ्यामध्ये काही फरक पडत नाही, सगळं काही ते आज तुझं कळलं तू काय लेवलचं एडिटिंग करते आणि कशी लोकांना ना डांगू बनवत असते बघावं तेव्हा. तर तू तेरा देख, तुला काय करायचं ना ते तू कर आणि तुझे मंदभक्त करतील आणि स्वतःची साल्टी काढून घेतील. आम्हाला नाही बाबा, तूच कर, तुम्हालाच लख लाभते तुमचं सौंदर्य. शी, कधी सुधारणार ना हे लोक? म्हणजे स्वतःची वाट लावतात ते लावतातच, पण लोकांचीही वाट लावायला हे नाही, मागे पुढे बघत नाहीत, कमी नाही आहेत अजिबात. आणि त्याच्यामध्ये पण आणि नंतर मग रिस्पॉन्सिबिलिटी पण झिडकारायची, म्हणायचं की हे मी माझ्यासाठी, मला जे पाहिजे ते मी करते, मी कोणालाही करा असं म्हणत नाही. अगं मग तू नाही म्हणत तर एवढा व्हिडिओ काढण्याची काही गरजच नव्हती, एवढं कन्व्हिन्स करण्याची आणि एवढी कारणं देण्याची. तू तुझं शरीर, तुला जे करायचंय ते कर, हां, काय वाटेल ते कर, काही कोणाला घेणं देणं नाही आहे. कशाला उगाचच एवढं पटवते तुला? कोणालाही तुझी काही घंटाची काळजी नाही आहे. कोणी तुला म्हणणार नाही आहे की अगं बाई नको करू, अगं असं नको करू, कारण तुझ्यासारख्या दीडशाणीला कोण समजावणार. त्याच्यामुळे तू वाटेल ते करायला मोकळी होतीस. तू स्वतः म्हणजे तुम्ही माझी काळजी करता म्हणून मी सांगते की मी काही चुकीचं नाही करत आहे, हे सगळी बकलोडगिरी आणि हे सगळं काहीतरी एक्सप्लेनेशन तू देऊच नको. चला, इथे पैसे कमवायला काहीही कंटेंट तुम्ही लोकांच्या माथी मारता आणि वरून त्यांना चुकीच्या गोष्टी शिकवता, चुकीच्या गोष्टी करण्यास भाग पाडता आणि वर हात वर करता. कुठे फेडणार नाही हे तुम्ही पाप, पापी लोक. एक नंबरच्या ह्यांच्यासारखे ना कोणी नसतील लिटरली. आज एक तर उद्या एक म्हणतील. आता म्हणते की अजिबातच आहे तुम्ही काय ते स्ट्रेटनिंग आणि स्मूदनिंग करू नका. हिचे सगळे व्हिडिओ पहिले दरवर्षी बाई करते, दरवर्षी तुम्ही बघायचे व्हिडिओ. काय काय व्हिडिओ तर तुम्हाला 6-6 महिन्याच्या ह्याच्यातच दिसतील. सगळ्या ट्रीटमेंट या बाईने करून झालेल्या आहेत आणि आता करून करून भागली आणि ज्ञान द्यायला लागली. ज्ञान पेलू मावसाड, द उंदरांची क्वीन, गटाराची गटारुपशी, गटारातली घाण. हिला ना असं स्प्रे मारून अशी बुच लावून आतमध्ये घुसडली पाहिजे, अशी बुच मारली पाहिजे ना परत बाहेरच आली नाही पाहिजे.
आता थोडीच कोंबली आहे तरी आता थोडा गॅपने येते बाहेर कशी तरी अशी जीव काढत, पण आता एक ना एक दिवस हिला मी कोंबूनच राहणार. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. बोंबलीवर पॉडकास्ट मी का नाही बनवत आहे, तर मी रेग्युलर इंटरवलवरच बोंबलीवर पॉडकास्ट बनवणार. असं नाही आहे की ती रोज कॉन्टेंट देते म्हणून रोज तिच्यावर पॉडकास्ट किंवा दर 2 दिवसांनी तिच्यावर पॉडकास्ट येईल, असं नाही होणार. असं अजिबातच मला कोणाला तरी फालतू फुटेज द्यायचं नाही आहे जे ते डिझर्व नाही करत. अशा अनडिझर्विंग लोकांना लायकीतच ठेवायचं असतं. त्यांची वेळ आल्यावर बरोबर त्या त्या वेळेला हाणायचं त्यांना. आणि हीच अपेक्षा मी तुमच्याकडनं पण ठेवते. उगाचच कसं होतं आहे ना, ती रोज काय माती खाते, आज काय माती खाऊन ठेवली आहे की आणि आज काय खाल्लं आहे ते बघायला आपण अननेसेसरी तिला व्ह्यूज देतो, जे की देऊ नका. थोडा कंट्रोल ठेवा, कारण ही टॅक्टिक तिने आता म्हणजे तिने हे हेरलेलं आहे की असं काही ना काहीतरी मुद्दामून करायचं, मुद्दामून आपला मुलखाचा मूर्खपणा दाखवायचा, शिव्या घालायला का होईना. आपण कालच या विषयावर, म्हणून मी बोलते ईच अँड एव्हरी पॉडकास्ट एका प्रत्येक पॉडकास्टमधनं काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी लिंक करण्याचा मी प्रयत्न करते, काहीतरी असं सांगण्याचा प्रयत्न करते. ह्यांना काहीही पडलेली नाही, ह्यांच्या इज्जतीची काहीही पडलेली नाही. जर मूर्खपणा विकला जातोय तर ते मूर्खाहून शतमूर्ख होतील आणि ते विकतील. जो बिकता है वो दिखाएंगे असा ह्यांचा पॅटर्न आहे. असे हे लोक आहेत. ह्यांची लेवल आपण विचार करतो त्याच्यापेक्षाही खूप खाली पडलेले आहेत हे लोक. सो त्यामुळे ह्यांना लायकीतच ठेवा आणि क्युरियस होऊ नका, इतकंच सांगेन. आणि ह्याचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटूया उद्या नवीन विषयासोबत, इंटरेस्टिंग पॉडकास्टसोबत. I hope तुमच्या आवडत्या विषयावर पॉडकास्ट उद्या घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.